किशोरजी टाकतो.
दादा, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावला आपण, काय सांगाल?
दादा समोर बघा. दादा,
गेल्या 3-4 वर्षापासून मधल्या काळात कोविड होता, निवडणुका झाल्या नव्हत्या आणि मतदानाची संधी मिळत नव्हती, कारण पालिका वगैरे निवडणुका तशाच राहिलेल्या होत्या. मला वाटतं 4-4.5 आमदारकीनंतर 4.5 वर्षानंतर आज मतदानाचा योग आलेला आहे. जसा मी बजावला तसाच अनेक अनेक ठिकाणी लोकांमध्येही उत्साह दिसतो मतदान बजावण्याचा, आणि मला वाटतं यावेळेस टक्केवारी वाढलेली दिसेल.
आपण जर बघितलं, अनेक भागामध्ये EVM machine सकाळपासून बंद झाल्या होत्या, त्यामुळे नागरिकांचा एकच गोंधळ उडाला.
कसं आहे, आता एवढी मोठी ही प्रॅक्टिस आहे, 140 करोड लोकांना मतदानाचा हक्क त्यांच्यामध्ये जाऊन सगळं हे करायचं आहे, त्या अशा काही गोष्टी होत असतात. आणि काही ठिकाणी लोकांची जागरूकता कमी पडते की निवडणूक आयोग सातत्याने कार्यक्रम जाहीर करत असतो, ऐनवेळेस जाऊन मतदार याद्यांमध्ये नावं शोधा किंवा हे काही कार्यकर्ते पक्षांचे जातात, परंतु सर्वांपुढे पोचू शकत नाही. अशा वेळेस लोकांनी जर मतदानाचा अधिकार बजावायचा असतो त्यांना, तर त्या थोडा आधी तयारी करायला पाहिजे. मला वाटतं बऱ्याच सोयीसुविधा ऑनलाईन पण निवडणूक आयोगाने करून दिलेल्या आहेत. हळूहळू सुधारणा होईल याच्यात.
अनेक मतदारांची नावं वगळण्यात आलेली आहेत, त्यामध्ये बरेच नागरिक जे आहेत पुन्हा केंद्रावरनं परत रिटर्न जात आहेत.
कल्याण पश्चिमेत आंदोलन झालं आहे, नागरिकांनी ठिय्या आंदोलन.
हो, मी तेच बोललो ना की ह्या ज्या मतदार याद्या अपग्रेड करायचं काम असतो, डिलीट करायचं काम असतो, तो वारंवार सतत 12 महिने चालू असतो. निवडणूक आयोग जागरूकता करत असते, परंतु काही ठिकाणी ती कमी पडते आणि लोकांचाही तेवढा अवेअरनेस नसतो बऱ्याचदा, की निवडणुका आल्या तर मग ते बाहेर पडून नावं चेक करतात. मला वाटतं अशा वेळेस लोकं धडा घेतात आणि पुढच्या वेळेस नक्की त्यांचं नाव नोंदवून घेतात. परंतु ही मोठी सतत चालत असलेली प्रोसेस आहे, याच्यात अशा गोष्टी होत राहणार.
साहेब, कल्याण एकट्या कल्याण ग्रामीणमध्ये 144 मध्ये जवळपास 82,000 मतदारांचे नाव वगळण्यात आलेले आहे.
मला वाटतं या याद्या फिल्टर केलेल्या आहेत. तुम्ही बघाल तर दिवा विभागात बरीच नावं दुबार होती. म्हणजे मी एकदा आम्ही असंच एक ड्राईव्ह घेतलेला माझ्या इलेक्शनच्या आधी, तेव्हा एक नाव मला 168 वेळा दिसलं. काय मिस्टेक होती मला माहीत नाही. तर अशा याद्या अपग्रेड होत आहेत. ही जी लक्षणं आहेत ही चांगली आहेत, त्याच्यात वाईट निगेटिव्ह घेऊन काय अर्थ नाही आहे. ज्या याद्या अपग्रेड होत आहेत, फोटो येत आहेत, त्यामुळे काही नावं वगळली जात आहेत, त्यामुळे चांगलं आहे. कुठे ॲडिशन पण होत आहेत, त्याचा कोणी गैरअर्थ घेऊ नये.
कशा प्रकारचं आव्हान आणि मतदारांना काय आव्हान कराल?
नाही, मी सकाळी 7:30 वाजल्यापासून आमच्या सहकाऱ्यांना फोनाफोनी चालू आहे, बूथवर कसे बसले की नाही हे सगळं आढावा घेत होतो आणि सगळे जोरात उतरलेले आहेत. मी बोललो ना, निवडणुकीची भूक असते कार्यकर्त्याला. 4-4.5 वर्ष कुठल्याच निवडणुका नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसते ती. त्यामुळे एक उत्साहाने सगळे आमचे कार्यकर्ते उतरलेले आहेत.
13 ठिकाणी मतदान सुरू आहे, मात्र कल्याण लोकसभा जे आहे इथे मतदानाचा टक्का 9 वाजेपर्यंत सर्वात कमी आहे. तर हा गोंधळामुळे हा प्रॉब्लेम आहे असं म्हणता येईल का?
नाही, मला वाटतं लोक उतरतील. 9 नंतर साधारण येतात लोक, एकदम सकाळी पण कोणी येत नाही. 8-8:30ला काही लोक येतात, मॉर्निंग वॉकला वगैरे नाही. तर त्यानंतर मला वाटतं 12 नंतर टक्केवारी आल्यावर त्याच्यावर भाष्य केलेलं योग्य राहील. टक्का वाढेल यावेळेस.